मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरात लाडकी बहीण योजनेच्या नावाने महिलांची आर्थिक लूट अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे लाडकी बहीण योजनेसाठी महिला लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे तसेच या योजनेच्या नावाखाली सेतू केंद्र चालक अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून घेतले जात असल्याचंही सत्य लढाने केलेल्या स्ट्रिंग ऑपरेशन मध्ये समोर आला आहे राज्याचा अर्थसंकल्प मांडताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठी घोषणा केली आजपासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे तर या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहे तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे नोंदणीसाठी पंधरा जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे तर त्यामुळे ठिकठिकाणच्या थीक नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे अशातच मूर्तिजापूर येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तहसील कार्यालय ला परिसरात लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे तसेच येथील सेतू केंद्रावर अथवा तहसील कार्यालय परिसरातील एजंटकडून पाचशे ते सहाशे रुपये महिलांकडून सदर योजनेच्या नावाखाली घेतले जात असल्याचंही समोर आलं आहे आता असल्याचं कागदपत्राला एकशे साठ रुपये कागदपत्र सांगू घेते शंभर रुपये काहीच मी आधार कार्ड लागते ज्यांचं बनवायचं आहे त्यांचं टी सी आणखी मिस्टर मिस्टरांचं आधार कार्ड बरं लिहायचे पन्नास रुपये घेतात पन्नास रुपये लागतात अच्छा टी सी लिहायचा हे फॉर्म घेतला त्यांनी तिथून तिकीट वगैरे सगळं आणि पन्नास रुपये लिहायचे मॅटर लिहून तिकीट किती दिले जाय सगळं तीन चार तिकीट आणि हे

पाचशे रुपये द्यायचं काम बाकी सगळं ते आणत पाचशे रुपये घेऊन आले कुठे घेऊन आले आम्हीच विचारून सगळं करून देतात पाचशे रुपये दिले तर सगळं घेऊन जायचं सहाशे रुपये खर्च खर्चायचा तो काय डॉक्युमेंट काय काय लागतो हे खैल तयार करायचं आणि कर्ज किती येतेच उत्पादन डोमेशनचे किती लागते दोनशे दोनशे आणि उत्पन्न दाखला जे चंबर आपले काढून घेते का सर आपले दोन काढून घेते काही खर्च करा खर्च करू ना आपण का टोटल का टोटल खर्च किती येतो आपण काय सांगा आणि आता मी एक एक नवीन याच्या माणसा हे टोटल सांगा त्याच्यात काढतो ये ये फोटो काढून घे हा हा डोमेस तलाठी मग शंभर रुपये काय हे उत्पादन दाखल उत्पन्न दाखल्याचं तशीदार आता जे सरकारने स्कीम लावलेली आहे बहीण माझी लाडाची त्याबद्दल आपण काय बोलणार आत्ताच नुकतंच झालेल्या बजेटमध्ये माननीय सर अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडायची ही योजना या ठिकाणी लागू केलेली आहे आणि त्या योजनेकरिता लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची सगळी धूम सध्या आपण पाहतोय की तहसील कार्यालयावर फार मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि या या संधीचा फायदा घेऊन काही लोक आमच्या महिलांची फसवणूक त्या ठिकाणी करत आहेत प्रत्येक महिलांकडून किमान पाचशे ते सहाशे रुपये ही लोक घेत आहेत प्रशासनाला माझी विनंती आहे की हा हा प्रकार ताबडतोब बंद झाला पाहिजे आणि यावर आवर घालणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि लोकांची गैरसोय होऊ नये लोकांना तात्काळ कागदपत्र मिळावे यासाठी मी प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने लाडकी भेडून योजना सुरू केली गेले करता आवश्यक असले जे डॉक्युमेंट करण्याची दिले आगे। आगे दिले दर निश्चित करून दिलेले आहे आजच आपण तहसीलदार यांच्या निर्देशानुसार पत्र काढलेलं आहे प्रत्येक सेटू धारकांना या पत्राची प्रत आपण खोच केलेली आहे की शासनाने निर्धारित केलेल्या दरांच्या पेक्षा जास्त कोणीही दर आकारू नयेत तसे आढळल्यास त्यांच्यावर आपण नियमानुसार कारवाई करणार आहोत आणि मी नागरिकांना असं आवाहन करतो की जर असा काही प्रकार आपल्याला आढळून आला तर तात्काळ त्याच तक्रार जी आहे ती तहसील कार्यालयात येऊन नायब तहसीलदार तहसीलदार यांच्या समक्ष सादर करावी त्या बाबतीत काय जे आपलं म्हणणं असेल ते लेखी स्वरूपात जरी दिलं तरी त्याची निश्चितपणे दखल घेऊन त्या करण्यात येईल आपण अधिकारी आपण सर्व तलाठी यांना पण सूचना दिलेल्या आहेत की सर्व सेतू केंद्र जे आहेत की महा सेवा केंद्र आहेत सीएससी सेंटर्स आहेत या सेंटरला तात्काळ व्हिजिट द्याव्या भेट द्या तिथे काय प्रकार सुरू आहे त्या प्रकारची माहिती घ्यावी कुठले दर पलक जे आहेत ते दर्शनीय बाकी लाभले आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी आणि जर लावलेत असतील तर त्यांना तात्काळ जर बलफलक लावण्यास सांगावं ज्या ठिकाणी किंवा तत्सम बाबतीसाठी स्टॅम्पच्या बाबतीतही जास्त पैसे आकारले जातात अशी तक्रार आलेली आहे या बाबतीत आपण दी बिजन निबंधक जे आहेत त्यांच्या पण याच्यावर निर्देश आणून दिलेली आहे आणि तशा सूचना त्यांनी संबंधित वेंडरांना द्याव्यात अशा सूचना सुद्धा आपण निर्गमित केलेल्या आहेत जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल